नवी मुंबईत मनसेचा हिंदी सक्तीला विरोध, शाळांना दिले निवेदन. हिंदी सक्तीच्या विरोधात आता नवी मुंबईतील मनसे देखील आक्रमक झाली आहे. मनसे शहर प्रमुख गजानन काळे यांच्या नेतृत्वात शहरातील 4 विविध शाळांना पत्र देण्यात आलं. या पत्राच्या माध्यमातून राज ठाकरे यांचा स्पष्ट निरोप शाळांना देण्यात आला असून हिंदी सक्तीचा तीव्र विरोध करत स्थानिक भाषेचा सन्मान राखण्याची मागणी करण्यात आली आहे. मनसेच्या या निवेदनात म्हटलं आहे की राज्याच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांवर हिंदी भाषा लादली जात असल्याची भावना निर्माण झाली असून हे महाराष्ट्राच्या संस्कृतीविरोधी आहे. स्थानिक भाषांना गौण समजून हिंदी लादण्याचा प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही. यावेळी मनसेकडून इशारा देण्यात आला असून जर पुढील काळात शाळांनी हिंदी सक्तीचा अट्टाहास केला तर या विरोधात अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.